आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
गोंदवलेत शुक्रवारपासून पुण्यतिथी महोत्सवास सुरुवात. माण तालुक्यातील श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांच्या 112व्या पुण्यतिथी महोत्सवाला येत्या 5 डिसेंबरपासून शुक्रवारपासून प्रारंभ होत आहे. दिनांक 14 डिसेंबरपर्यंत 10 दिवसीय महोत्सव विविध धार्मिक व सांस्कृतिक उपक्रमांनी भक्तिरसात पार पडणार आहे. मंदिर परिसर, समाधीस्थान आणि परिसर भाविकांच्या गर्दीमुळे आणि तयारीच्या उल्हासामुळे उत्साहात न्हाऊन निघाला आहे. या महोत्सवाच्या पहिल्या दिवशी 5 डिसेंबरला पहाटे श्रींना रुद्राभिषेक व प्रातपूजा होईल. सकाळी 6:30 वाजता कोटीपूजनानं विधिवत सुरुवात होणार असून यावेळी धान्यपूजन, गोमाता पूजन, अग्निपूजन, धान्य मंदिर येथे एक माळ जप व श्रींची आरती व 3 श्लोक होतील. मुख्य समाधी मंदिरात अखंड नामस्मरण व अखंड पहाऱ्याची पंचपदी भजनाने सुरुवात होईल. तसेच रामपाठ व विष्णू सहस्रनाम होईल. 10 दिवसीय या महोत्सवाचे मुख्य आकर्षण ठरणार आहे ती दररोज सकाळची श्रींच्या पादुकांची व प्रतिमेची पालखी मिरवणूक. रोज सकाळी 10च्या सुमारास सुरू होणार ही मिरवणूक गावातील प्रमुख मार्गांनी फिरणार आहे. संध्याकाळी पंचपदी भजन व आरती झाल्यानंतर समाधी मंदिराला पालखीच्या 3 प्रदक्षिणा घालण्यात येतील. तरी महोत्सवाच्या कालावधीत नित्योपासना, भजन, कीर्तन, नामस्मरण, प्रवचन, गायन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. राज्यातील नामांकित कीर्तनकार, प्रवचनकार आणि संत साहित्याच्या अभ्यासकांची उपस्थिती महोत्सवात लाभणार आहे. भाविकांसाठी प्रसाद, निवास, पिण्याचे पाणी आणि आरोग्य व्यवस्था यांची विशेष काळजी घेण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही महोत्सवाचे मुख्य दिवस 14 डिसेंबरला रविवारी मोठ्या भक्तिभावात साजरा केला जाणार आहे. या दिवशी पहाटे 5 वाजून 55 मिनिटांनी श्रींच्या समाधीवर गुलाल व फुले अर्पण करून पुण्यतिथी सोहळ्याचा मुख्य विधी होईल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.